राजकारण करत असतानाच कोण कधी आपला शत्रू होईल आणि कोण कधी आपला मित्र होईल हे सांगता येत नाही. राज्यामध्ये राजकीय भूकंप झाले, दोन पक्ष फुटले आणि या ठिकाणी सत्ता मिळवली भारतीय जनता पक्षाने. सर्वांचा फायदा घेत छोटे मोठे पक्ष संपवत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आपल्या केंद्रात तर सत्ता मिळवलीच, मात्र राज्यामध्ये बहुमताच्या जवळपास आकडा नेऊन ठेवलेला आहे. यामध्ये तर्क वितर्क वेगवेगळे लावले जातात. ई व्ही एमचा घोटाळा असेल असंही सांगितलं जातं, मात्र सत्यता बाहेर येताना दिसत नाही. मग सत्य मानायचं काय हा एक प्रश्न सगळ्यांपुढे असतो. यातच अनेक दिग्गज मंत्र्यांचा पत्ता कट झाला आणि ज्या मंत्र्यांना या ठिकाणी मंत्रिपद मिळालेलं आहे त्यांचंसुद्धा मंत्रिपद धोक्यात आलेलं आहे. सध्या राज्यामध्ये बीडचं प्रकरण अतिशय गंभीर गाजत आहे. जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, या ठिकाणी संदीप क्षीरसागर, नमिता मुंदडा अशा असंख्य, तसेच राव या ठिकाणी विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे प्रकरण लावून धरलं आणि या ठिकाणी सुरेश धस यांनी या प्रकरणाला शेवटपर्यंत वाचा फोडत या ठिकाणी आणलेलं आहे. त्यामुळे एका दिग्गज नेत्याला आपल्या मंत्रिपदाला मुकावं लागणार असल्याचं जवळपास या ठिकाणी सिद्ध होताना दिसत आहे. धनंजय मुंडे, भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी त्यांचा पाठलाग चांगलाच केलेला आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे संदीप क्षीरसागर या ठिकाणी सरपंच देशमुख यांच्या हत्येला न्याय मिळवून देण्यासाठी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आवाज उठवताना दिसत आहेत. यामुळे धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून, पालकमंत्री पदावरून हकालपट्टी झाल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. जोपर्यंत सरपंच देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत, त्याचबरोबर ती कराड यांचे अतिशय जवळचे संबंध असल्यामुळे धनंजय मुंडेला हे प्रकरण चांगलंच भोवताना दिसत आहे. वाल्मिकांना कराड यांना लवकरच अटक होईल अशी ग्वाही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.